प्रेमसंबंधातून बावीस वर्षीय तरुणीची हत्या केल्याचा प्रकार नवीन पनवेल सेक्टर अठरामध्ये उघडकीस आला. त्यानंतर आरोपीने स्वतःवर देखील वार केले. या प्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपीवर M G M hospital Kamothe येथे उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार हत्या झालेल्या तरुणीचे नाव जागृती हरेश सत्वे असे असून आरोपी निकेश शिंदे याच्यासोबत तिचे प्रेमसंबंध होते. तीन महिन्यांपूर्वी त्यांचे ब्रेकअप झाले आणि जागृतीचे दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून निकेश शिंदे हा एकतीस जानेवारीला तिच्या घरी गेला आणि दुसऱ्यासोबत संबंध ठेवू नकोस असे बोलून तिच्याशी वादविवाद करून शिवीगाळ आणि हाताने मारहाण देखील केली. यावेळी तिच्या घरी तिची आई आणि बहीण होती. त्यानंतर संध्याकाळी आरोपीने जागृती सत्वे हिच्या गळ्यावर चाकूने वार केले व स्वतःच्याच हातावर व गळ्यावर देखील वार केले. या हल्ल्यात जागृतीचा जागीच मृत्यू झाला, तर आरोपी हा गंभीर जखमी झाला असून त्यावर उपचार सुरू आहेत.